大家，你好，同志们。

स्वाभाविक आहे पण आज महाराष्ट्रामध्ये ज्या काही प्रगतीच्या महाराष्ट्रामध्ये माझा महाराष्ट्रात आज या विचाराची प्रेरणा आम्ही सगळ्यांनी अलीकडच्या राज्यकर्त्यांनी सुद्धा ती प्रेरणा आपल्या मनात घेतली पाहिजे कारण की त्यांनी सोडलेलं अधोर काम त्याला पूर्णत्वास देण्यासाठी आपल्या पिढीने सुद्धा आप त्याच पद्धतीनं त्याच विचाराला कामाला लागलं पाहिजे आज मला समाजामध्ये एक गोष्ट पाहण्यात आमचाटी समाज जो आहे हा फरका का एका आश्वादीच्या भावना आमच्या लोकांच्या मनामध्ये आहे आम्हाला अनेक आश्वासन मिळतात अनेक आश्वासन मिळवून आपण गठ्ठाच्या गठ्ठा आपला प्रभाव एकाकडे झाला की तो गठ्ठाच्या गठ्ठा प्रभाव चालला आणि निवडणुका झाल्या की आमच्या समाजाचा कुठच नाही आणि विशेष म्हणजे जी काही पातळीवर आमच्या समाजाला विविध राज्यामध्ये कुठं सेडुलकास कुठं आदिवासी अशा पद्धतीची आरक्षण गेलेलं आहे महाराष्ट्रामध्ये आम्हाला फटक्या विमुक्त जातीमध्ये आम्ही आम्हाला टाकलेलं आहे त्यामुळे बाकी राज्यात आहेत याचाही लढा अनेक वर्षापासून मला असं वाटतं की म्हणून मला म्हणाले की आपला समाज भाईसाहेबांच्या नंतर पण मी काही जे जवळून पाहतोय आहे आपल्या समाजाच्या सुखदुखामध्ये जेव्हा जातो त्यावेळेस कळत कि हा समाज विश्वासू मेहनती आणि वैचारिक समाज आहे आणि या समाजाच्या ज्या काही अडी अडचणी आहेत त्या अडी अडचणी सत्तेच्या मार्गाने सोडवता येत हा माझा विश्वास दोन गोष्टी असतात की सत्ता आल्यानंतर इच्छाशक्ती ही सगळ्यात महत्वाची असते काही आपण पाहतो मी अनेक वर्ष गेले पंचवीस तीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात काम करतो काही नेत्यांमध्ये इच्छाशक्ती असते की यांचं चांगलं झालं काही नेते सत्तेमध्ये बसले की त्यांची इच्छाशक्ती बदलते की माझं कस चांगलं असं दोन इच्छाशक्ती असतात आता माझं कसं चांगलं झालं पाहिजे याच्यावर काम करणारे लोक मोठ्या प्रमाणात आपण पाहतो पण म्हणून मग मी सांगितले की वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण एकत्रित येतो देतो वसंतराव नाईक साहेबांनी आपल्या स्वतःच बोल नाही पाहिजे समाजाच राज्याच आणि देशाच असं बोलत पाहिलं म्हणून आजही वसंतराव नाईक आमच्यामध्ये जिवंत आहे म्हणून मला शिवाय सांगितले की आपण जेव्हा या विचाराला एकत्रित आलो माझ पण मानस तोच आहे की जेव्हा आपल्या आशीर्वादाने ही सगळी प्रक्रिया आता दोन तीन महिन्याचीच आहे आता आपल्याला पाच वर्ष वाट पाहिजे नाही दोन तीन महिन्याची आहे नोव्हेंबर मध्ये महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार येणार या नवीन सरकार मध्ये आपल्या लोकांचा वाटा या आमचा वाटा कारण की आपण आमदार झाले तर आपल्या समाजाचे चार पाच करून चार लोक आमदार झाले सहा लोक आमदार झाले म्हणून समाजाचं विकास झाला असं मी मानणारा कार्यकर्ता नाही अडचणी सोडवल्या तिथून माझ्या समाजाचं समाजा भलं होतं हे समजणार नाही त्यामुळे सरकारमध्ये आमचा वाटा आमच्या अधिकाराचा वाटा हा असलाच पाहिजे यासाठी आपण सगळेजण मिळून येणाऱ्या काळामध्ये काम करू आणि त्या दृष्टिकोनातून माझा स्वतःचा प्रयत्न सुरू झालेला आहे काँग्रेसचा राज्याचा प्रमुख म्हणून मी आता महाराष्ट्राच्या वेगळ्या कानाकोपऱ्यात जेव्हा जातो त्यावेळेस या सगळ्या गोष्टीला जोडून जेव्हा पाहतो जे काही परिवर्तन आणि जे आमचा उपेक्षित जो समाज आहे त्या उपेक्षित समाजाला न्याय मिळालाच पाहिजे ही भूमिका घेऊन महाराष्ट्राच्या या राजकीय व्यवस्थेमध्ये काँग्रेसचा प्रमुख म्हणून माझी वाटचाल चालू आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम हे आमच्या सोबत राहील असं महाराज जी सुनी महाराज ते दुसरे महाराजजी पण आले ते काँग्रेस काँग्रेसवालीच तर मला कारण की जिथपर्यंत ओरादेवीचा आशीर्वाद नसेल तर, नसे। तर काहीच नाही ना आता यावेळेस ओरादेवीचा आशीर्वाद हा काँग्रेसच्याच पाठीमागे असला पाहिजे

त्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण योगदान करतील अरे भाऊ तुम्ही मी तुम्हाला अरे भाऊ सक्षम आहे बुद्धिजीवी आहे त्यांचे फोटो पण आपण पाहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो सारखे फोटो असतात सांगतो की आपण सगळ्यांनी खरं मी मी तुम्हाला याच्यासाठी सांगतो की मी काही गोल्डन स्पून नाही म्हणजे सोन्याचा चमच म्हणून मला आलो नाही मी तुमच्यातलाच त्यामुळे मी तुमच्यात असल्यामुळे मी तुमच्यासोबत एवढं खुल्या मनाने बोलतो त्यामुळे जे काही आहे जसं आता दुसरं म्हणाला असता राजेश मला वेळ नाही मला निघाला आहे तस आला तर मी तुमच्यात आहे हात धरून घेऊन आलो मला इकडे त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो विश्वास देतो की ही लढाई आपण सगळ्या सोबत लढू आणि वसंतराव नायकांच्या विचारांचा महाराष्ट्र पुन्हा उभा करू हा संकल्प या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे घेऊ पुन्हा आपल्याला आदरणीय मा, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि ज्यांनी ग्रीन शेती उद्योगामध्ये जी हरितक्रांती उभी केली अशा महान व्यक्तिमत्वाच्या वसंतराव साहेबांच्या जा, जयंतीच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण

É o meu pai, é Nou, well, nou well. त्यानंतर सन्माननीय महंत सुनीलजी महाराज यांचा सत्काराच्या करिता मी चंद्राजी पवार साहेब यांना विनंती करतो की आपण समोर म्हणून सत्कार करायचा आहे दुसरे महंत आदरणीय बलदेवजी महाराज यांना मी विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करायचा आहे सन्माननीय सुधीर सूर्यवंशी साहेब यांच्या सत्काराच्या करिता मी वसंत विचारधारा मंच चे आदरणीय राजेंद्र चव्हाण जालनेकर यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करायचा आहे यानंतर प्राध्यापक अशोक पवार साहेब प्राध्यापक डॉक्टर अशोक पवार साहेब यांच्या सत्काराच्या करिता मी विनंती करतो चव्हाण साहेब पत्रकार यांना विनंती करतो की आपण समोर सत्कार करायचा आहे आदरणीय राजेश भाऊ राठोड आमदार यांना विनंती करतो की आपण विचार मंचावरून राजमान आहे यानंतर प्राध्यापक डॉक्टर सुनीता पवार यांच्या सत्काराच्या करिता मी गोविंद राठोड साहेब यांना विनंती करतो पत्रकार यांना की नाही त्यांचा सत्कार करायचा आहे बंजारा देऊचे डॉक्टर सुनीता पोगार सर्वात महत्वाचा सत्कार वेळोवेळी समाजाच्या मदतीकरिता समाजाचे प्रश्न सभागृह म्हणजे आणण्याच्या करिता ज्यांनी गेली चार वर्ष साडेचार वर्षागृहामध्ये आहेत एवढ्या वर्षाच्या कार्यकाळामध्ये फक्त त्यांनी समाज आणि समाजाच्या प्रश्नाकरिता ज्यांनी अनेक वेळा भूमिका घेतली सभागृह अंगावर घेतलं अक्षरशः सभापतींच्या सभापतींच्या वर रागावून का होईना पण तरी सुद्धा समाजाच्या करिता त्यांनी प्रश्नाच्या प्रश्नाची प्रश्ना फोड करण्याच्या करिता सभागृहामध्ये अनेक वेळा भाषण केले असे धोरंधर नेते समाजाचे आदरणीय राजेंद्र राठोड यांच्या इंजीनियर सुभाष राठौर सर प्रसिद्ध लेखक तसेच मंत्रालयातील अधिकारी आदरणीय निलेश भाऊ राठोड यांचा सुद्धा सत्कार करण्याच्या मी लखन चव्हाण मंत्रालय यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करायचा आहे आदरणीय निलेश भाऊ राठोड हे प्रसिद्ध लेखक आहेत त्याचबरोबर ते उच्च पदस्थ अधिकारी आहेत अनेक मंत्रिपदा त्यांनी म्हणून काम केलेलं आहे समाजाच्या करता लिखाण त्यांचं नेहमी असत समाजाच्या मदती करता मध्ये जो आपण कार्यक्रम झाला त्याची सुद्धा ते निर्माती म्हणता जनक म्हणता ते सुद्धा ते आहेत <laughs> एक महत्वाचा सत्कार मी म्हणजे आदरणीय आमदार साहेब तुम्ही येण्याच्या अगोदर मला एवढं चांगलं बोलताय ते मला महिन्यातच माहित पडलं मी पाच दहा मिनिटं बोललो

Yeah. you. अशोक पवार साहेब पण यायचं आहे वक्त्यांना अशी नंबर